आज आपण डेली यूजचे नवीन डिझाईनचे तीन पदरी short mangalsutra कसे बनवायचे ते बघूया. त्यासाठी लागणारे साहित्य, असा पिवळा नायलॉनचा दोरा घेतला आहे मी. त्याच्यानंतर अशी सुई कॉटनच्या दोऱ्यात ओवून घ्यायचे, बारीक साईजचे काळे मणी, मीडियम साईजचे काळे मणी, बारीक साईजचे पिवळे मणी, सहा दोन नंबर साईजचे गोल्डन मणी, सहा तीन नंबर साईजचे गोल्डन मणी आणि चार पाच नंबर साईजचे गोल्डन मणी, वाटी, स्क्रू आणि कात्री. सगळ्यात आधी असा तीन पदरी धागा काढून घ्यायचा आहे आणि तिन्ही पदरला पुढच्या साईडला सुई लावून स्क्रू होऊन घ्यायचा आधी. असं स्क्रू होऊन घ्यायचा आणि आता तिन्ही पदर मिळून काळे पिवळे मणी होऊन घ्यायचे. अठ्ठावीस मणी ओवलेत मी, एक काळा आणि एक पिवळा, असं तिन्ही पदरमध्ये होऊन घ्यायचं अठ्ठावीस मणी. आणि एक तीन नंबर साईजचा गोल्डन मणी होऊन घ्यायचा असा काळे पिवळे मणी होऊन झाल्यानंतर. आणि आता तिन्ही पदर सेपरेट करून घ्यायचे असे. मागे सिंगलच मणी टाकलेत मी आणि पुढं तीन पदर करून घ्यायचे सेपरेट. आणि प्रत्येक पदरमध्ये मागच्या बाजूला पिवळे मणी आठ आठ पिवळे मणी ओवून घ्यायचे तिन्ही पदरमध्ये. असे आठ पिवळे मणी ओवून घ्यायचे. ते आठ मणी ओवून घ्यायचे तिन्ही पदरमध्ये. झाल्यानंतर आता तिन्ही पदरला पुढच्या बाजूला परत सुई लावून घ्यायची, तिन्ही पदर असे एकत्र करून. आणि पाच नंबर साईजचं गोल्डन मणी ओवून घ्यायचं. आता परत तिन्ही पदर सेपरेट करून घ्यायचे. एकदम सोप्या पद्धतीचे मंगळसूत्र आहे. आणि पाच नंबर साईजचं गोल्डन मणी ओवल्यानंतर ह्या बाजूला परत आठ पिवळे मणी ओवून घ्यायचे तिन्ही पदरमध्ये.
हे तिन्ही पदरमध्ये मणी होऊन झाल्यानंतर ना मागच्या बाजूला जसं आपण तीन नंबरचा गोल्डन मणी ओवला आहे तसं तिन्ही पदर मिळून परत एक तीन नंबर साईजचा गोल्डन मणी ओवून घ्यायचा या पद्धतीने. आता आपण मणी ओवून झाल्यानंतर ना परत असे तिन्ही पदर सेपरेट करून घ्यायचे हे आणि प्रत्येक पदरमध्ये मागच्या बाजूला सहा काळे पिवळे मणी ओवायचे, एक काळा आणि एक पिवळा. बारीक साईजचा काळा मणी ओवला ह्याच्यात, जो मागच्या बाजूला ओवला त्याच्यापेक्षा बारीक साईजचं मणी आहे काळा मणी, असे सहा प्रत्येक पदरमध्ये ओवून घ्यायचे आणि त्याच्यामध्ये एक एक पिवळा मणी ओवायचा. आणि सहा पिवळे काळे पिवळे होऊन झाल्यानंतर एक गोल्डन दोन नंबर साईजचा आणि परत सहा काळे पिवळे मणी असं ओवायचं आहे तिन्ही पदरमध्ये पण. या पदरमध्ये पण एक गोल्डन मणी ओवायचा आणि सहा काळे पिवळे मणी ओवायचे. गोल्डन मणीच्या दोन्ही बाजूला सहा काळे पिवळे मणी ओवायचे तिन्ही पदरमध्ये. गोल्डन मणी आणि बारीक साईजचे काळे मणी ओवायचे सहा आणि त्याच्यामध्ये एक एक पिवळा मणी टाकायचा. असे तिन्ही पदर होऊन होऊन झाल्यानंतर ना आता तिन्ही पदराला परत एक सुई लावून घ्यायची पुढच्या बाजूला आणि हा जो तीन नंबर साईजचा गोल्डन मणी तो ओवून घ्यायचा परत ह्या बाजूला पण. आता मागं जसं आपण आठ पिवळे मणी ओवले तसे तिन्ही पदरमध्ये आठ पिवळे मणी ओवून घ्यायचे परत. मागच्या बाजूला सेम जसं बनवले तसंच बनवायचं. आता पुढे तिन्ही पदरमध्ये आठ आठ पिवळे मणी ओवून घ्यायचे. तिन्ही पदरमध्ये आठ आठ पिवळे मणी ओवल्यानंतर तीन पदर एकत्र करून पाच नंबर साईजचा गोल्डन मणी ओवून घ्यायचा तिन्ही पदर एकत्र करून असं.
मोठा पाच नंबर साईजचा गोल्डन मणी होऊन घ्यायचा असं. परत तीन पदर सेपरेट करून आठ पिवळे मणी होऊन घ्यायचे तिन्ही पदरमध्ये. तिन्ही पदर होऊन झाल्यानंतर आता वाट्या लावून घ्यायचं. आता आपण वाट्या लावताना पहिले एक काळा मणी व्हायचा मीडियम साईजचा, असा एक मीडियम साईजचा काळा मणी होऊन घ्यायचा पहिले. मग वाटीचा जो गोल्डन मणी असतो तो व्हायचा, वाटी, परत एक गोल्डन मणी आणि मग दोन्ही वाट्यांच्या मध्ये एक काळा मणी, परत एक गोल्डन मणी, दुसरी वाटी गोल्डन मणी आणि परत एक काळा मणी, असं ओवून घ्यायचं. नंतर असं ओवून झाल्यानंतर जसं आपण ही बाजू ओवली पहिले सेम आता दुसरी बाजू पण ओवून घ्यायची. तर अशी आपली दुसरी बाजू पण तयार आहे. आता आपण स्क्रू लावून घेऊया दुसऱ्या बाजूला. असा स्क्रू ओवून घ्यायचा आणि असं गाठी बांधून घ्यायचे एकावर एक, असे चार ते पाच गाठी बांधून घ्यायच्या आणि उरलेला धागा कट करून घ्यायचा. आता दुसऱ्या बाजूने पण सेम पॅक करून घ्यायचं गाठ बांधून. आणि पॅक करताना अर्धा इंच धागा ठेवूनच पॅक करायचं, असं एकावर एक चार ते पाच दुसऱ्या साईडला पण गाठी बांधून घ्यायच्या. उरलेला धागा असा कट करून घ्यायचा. तर अशा पद्धतीने आपलं नवीन डिझाईनचे हे डेली यूजचे short mangalsutra तयार आहे.